shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मार्च 2024, वार शुक्रवार, महाशिवरात्री. वर्षातील 12 महिन्यामध्ये एक शिवरात्री येते, पण त्यापैकी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येणारी महाशिवरात्री महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. व्रत पाळताना ही पूजा केली जाते. महाशिवरात्री हा पवित्र सण भारतासह जगभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात भगवान शिवांचा वास असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच आपल्याला घरामध्ये तसेच मंदिरामध्ये काही सेवा व उपाय करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी एक फळ घरी घेऊन यायचं आहे. या फळावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या फळाचं काय करायचं आहे. बघा, हे फळ महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हा उपाय आपल्याला नेमका कशासाठी करायचा आहे. जर तुमच्या खूप आर्थिक समस्या असतील, जसं की कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैसा घरामध्ये आला तरी तो फार काळ टिकत नसेल आणि अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये वाढलेले असतील, तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी, यासोबतच नोकरी व्यवसायासंबंधीच्या काही तुमच्या समस्या असतील, जसं की नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन हवं असेल, व्यवसायामध्ये तुमची भरभराट व्हावी असं वाटत असेल आणि बऱ्याच जणांचं काय होतं की लग्नाचं वय झालं तरी त्यांचं लग्न जुळत नसतं, तर अशा लोकांनी हा उपाय केला तर विवाहाचे योग जुळून येतील, एवढी ही प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर तुमची एखादी खूप दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाही आहे, तर त्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. भगवान शिवांना अर्थात महादेवांना हे फळ अतिशय प्रिय आहे. अशी मान्यता आहे की ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं त्यातून जे हलाहल नावाचं विष निघालं होतं, त्यावेळेस देव आणि दानवांपैकी कोणीही हे विष प्राशन करायला तयार नव्हतं. त्यावेळेस संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी महादेवांनी हे विष प्राशन केलं आणि संपूर्ण विष जे आहे ते घशामध्ये सामावून घेतलं होतं. पण अतिशय विषारी असलेलं हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास होऊ लागला आणि काही वेळातच ते बेशुद्ध झाले. त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी देवांनी खूप प्रयत्न केले, पण काहीही केल्या त्यांना शुद्ध येत नव्हती. सर्व देवी देवता उपाय शोधत असताना ते धोत्र्याच्या झाडाजवळ गेले आणि धोत्र्याच्या झाडाचं फूल आणि काटेरी फळ जे आहे ते त्यांनी तोडून आणलं आणि महादेवांच्या माथ्यावरती ते फळ ठेवलं. त्यावेळेस महादेवांच्या शरीरात असलेल्या हलाहल नावाच्या विषाचा प्रभाव कमी झाला आणि ते शुद्धीवरती आले. म्हणूनच धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल, याला अतिशय महत्त्व आहे आणि महादेवांना ते खूप प्रिय आहे.
म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी कुठूनही तुम्हाला हे फळ आणायचं आहे. तसंही बाजारामध्ये तुम्ही गेलात तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने ही फळं बाजारामध्ये तुम्हाला सहजरित्या मिळून जातील किंवा तुमच्या घराच्या आसपास झाडं असतील तर तिथे देखील हे फळ किंवा फूल तुम्हाला मिळून जाईल. पण आपल्याला फळ आणायचं आहे आणि फळावरतीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो 4 प्रहर मुहूर्त काळामध्ये करा. बघा, ह्या मुहूर्तावरती आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, त्याच वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. फळ तुम्ही सकाळी आणून ठेवलं तरी चालेल, पण हा जो उपाय आहे महादेवांची सगळी सेवा झाल्यानंतरच करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घर अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, देवपूजा करायची आहे आणि प्रहर मुहूर्तामध्ये आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती विशेष सेवा करायची आहे. रुद्राभिषेक करायचा आहे. महादेवांचं विधिवत पूजन झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायासाठी आपण जे फळ आणलेलं आहे ते एका तामणामध्ये घ्यायचं आहे. सगळ्यात आधी या फळावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना पाणी आणि पंचामृताचा वापर करायचा. 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर 5 वेळा पंचामृताने करायचा, परत 5 वेळा पाण्याने करायचा. हे फळ थोडंसं काटेरी असतं, अभिषेकाचं पाणी त्यामध्ये अडकू शकतं, म्हणून फळाला परत स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्या तामणामधलं पाणी एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आणि परत त्याच तामणामध्ये हे फळ ठेवायचं आहे. आता तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आणि हळदीमध्ये पाणी मिक्स करून या हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि ही हळद जी आहे ती आपल्याला या काटेरी फळाला लावायची आहे. आता हे काटेरी फळ असल्यामुळे तुम्हाला हाताने हळद लावता येणार नाही, त्यामुळे तुम्ही एखाद्या चमच्याचा वापर करू शकता. चमच्याने हळद घ्यायची आणि या फळावरती सगळीकडे तुम्हाला हळदीने लेप लावायचा आहे. सगळीकडे लावा, काटेरी जरी असलं तरी चमच्याने लावल्यामुळे ते सगळीकडे व्यवस्थित लागतं. त्यानंतर तुम्हाला या फळावरती काही सेवा करायची आहे. बघा, स्त्री ही सेवा करत असेल तर नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि पुरुष जर ही सेवा करत असतील तर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत या फळाला अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर हे फळ जे आहे ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. दिवसभर तुम्हाला ते फळ महादेवाच्या पिंडीवरतीच ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी तुम्ही ही सेवा प्रदोषकाळी केलेली असेल तर थोड्या वेळासाठी हे फळ तिथे ठेवायचं. थोड्या वेळानंतर हे फळ तिथून उचलायचं आहे आणि तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबत जात असताना तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये तुम्हाला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यासोबतच थोड्याशा अक्षदा, पांढरी फुलं, बेलपत्र घ्यायचे आहेत. धूप, अगरबत्ती हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवाचं मंदिर असतं, छोटं असलं तरी चालेल, पण महादेवाच्या मंदिरातच जा, कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य असतं. आता तिथे गेल्यानंतर आपण जे फळ घेतलेलं आहे ते महादेवांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना फळाचं देठ जे आहे ते आपल्या विरुद्ध दिशेला असायला हवं. जर तुम्ही पूर्वेला बसलेला असाल तर फळाचं देठ जे आहे ते पश्चिम दिशेकडे असावं. तुम्ही पश्चिमेकडे बसलेले असाल तर पूर्वेकडे करायचं आहे. फक्त दक्षिण दिशा सोडून आपल्याला या फळाचं देठ महादेवाकडे करायचं आहे. त्यानंतर आपण जे कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला या फळावरती अर्पण करायचं आहे.
हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला हटकेश्वर महादेवाच्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा कोणता आहे तो मंत्र, तर ओम श्रीम हटकेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आणि हे पाणी जे आहे त्या फळावरती अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना पाण्याची अतिशय संथधार आपल्याला त्या फळावरती सोडायची आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला ओम श्रीम हटकेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा हा मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा, मनोकामना यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या समस्या ज्या आहेत ते महादेवासमोर व्यक्त करायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. त्यामुळे ज्याही इच्छा मनोकामना तुम्ही व्यक्त कराल ते महादेव तुमच्या पूर्ण करतात. तुमच्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी महादेवांची तुम्हाला विशेष कृपा प्राप्त होते आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर उद्या 8 मार्च शुक्रवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हे फळ आवर्जून घेऊन यायचं आहे. बघा या उपायामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. असा हा प्रभावी उपाय उद्या करायला विसरू नका. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.